निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
अकोले तालुक्यात दंडकारण्य व्हावं ही अपेक्षा, त्याचबरोबर 150 नागरिकांनी डोळे तपासणीचा घेतलाय लाभ व 51 झाडांचे वृक्षारोपण देखील केलंय. सुंदर दृष्टी व हरित सृष्टी ही सामाजिक गरज समजून त्या दृष्टीनं रोटरी क्लब अकोले यांनी हाती घेतलेले अंधमुक्त गाव व वृक्षारोपण अभियान हे उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, असं प्रतिपादन राजूरगावच्या आदर्श सरपंच तथा महाराष्ट्र शासन सृष्टीमित्र पुरस्कार प्राप्त सौ हेमलताताई पिचड यांनी केलंय. Rotary club Akole central, rotary eye care hospital Sangamner व श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचे सचिव शांताराम काळे उर्फ बापू यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त राजूर येथे अंधमुक्त गाव अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना पिचड बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर रोटरी क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक विद्याचंद्र सातपुते, माजी अध्यक्ष सचिन शेटे, कम्युनिटी डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर संजय ताकटे, माधवराव गभाले, गुरुजी गंगाराम धिंदळे, दत्तात्रय भोईर, रोटरी I care हॉस्पिटलचे डॉक्टर रोहित शिंदे, संदीप घुले मॅडम, जोशी शिंदे, संस्थेचे सचिव शांताराम काळे, प्राचार्य किरण भागवत, प्राचार्या सौ मंजुश्री काळे, सचिन पवार आदींसह शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. पिचड पुढे म्हणाल्या की पर्यावरण जपण्यासाठी वृक्षारोपण व त्यांचे संवर्धन फार गरजेचं आहे. त्यासाठी अकोले तालुक्यात दंडकारण्य व्हावे यासाठी सर्वांनी वृक्षारोपणाची मोहीम हाती घ्यावी. माणसांची दृष्टी चांगली राहावी या दृष्टीनं रोटरी क्लबने अकोले येथे नेत्र तपासणी केंद्र सुरू केलं आहे व त्या माध्यमातून अंधमुक्त गाव अभियान सुरू केलं आहे. ही बाब कौतुकास्पद आहे. शांताराम काळे यांनी संघर्षातून ही शाळा उभी केली आहे. त्यांची धडपड समाजाप्रती चालू असते, त्यामुळे त्यांचा प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून साजरा होत असतो. ही बाब आदर्शमय आहे.
त्यांच्या हातून अशीच समाजसेवा घडो यासाठी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य व पर्यावरण क्षेत्रात रोटरी क्लबचे चांगले काम करत आहे. त्यांच्या कामास देखील शुभेच्छा, असे प्रतिपादन यावेळी सौ पिचड यांनी केलं आहे. यावेळी रोटरी क्लब अकोले सेंट्रलचे अध्यक्ष विद्याचंद्र सातपुते यांनी देखील रोटरीच्या कार्याचा अहवाल मांडला व या रोटरीचे जरी कुणी सदस्य नसले तरी समाजातील व्यक्तींनी या कार्यात योगदान दिलं पाहिजे असं आव्हान यावेळी केलं. सेवानिवृत्त प्राचार्य तथा रोटरी कम्युनिटी डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर संजय ताकटे यांनी या उपक्रमाचं स्वागत करून शांताराम काळे यांचे कार्य जे आहे ते उलगडून दाखवलंय. यावेळी गंगाराम धिंदळे यांनी रोटरीच्या कार्याचा गौरव करीत रोटरीने सिरपुंजे येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी सायकली देऊन सहकार्य करावं असा अपेक्षा देखील यावेळी व्यक्त केली व शांताराम काळे यांचा वाढदिवस हा त्यांचा वाढदिवस नसून तो शाळेचा, संस्थेचा, आदिवासी बांधवांचा, राजूर गावचा वाढदिवस आहे. त्यांनी आपल्या लेखणीतून अनेक प्रश्न मार्गी लावलेत. डॉक्टर रोहित शिंदे यांनी डोळ्यांचं महत्त्व सांगून अशा शिबिरांचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. यावेळी स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य किरण भागवत यांनी केलंय. सूत्रसंचालन विनायक साळवे यांनी केलं, तर आभार सचिव शांताराम काळे यांनी मानले. Rajsatta news bureau, Rajur.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.